नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट चीनमधून. हो मित्रांनो, चीनमधून एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता चीनमुळे लवकर देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण चीनमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात बदलताना दिसणार आहे. आणि जो बदल इथून पुढे चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे, तर या बदलामध्ये अखेर चीनमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटला तर व्हिडिओ त्या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता चीनमुळे लवकर देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव.
पण चीनमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? या बदलामागचं कारण काय आहे व या बदलामध्ये मग नक्की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर चीनमध्ये घडलंय काय ते प्रथम बघणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, चीननं नुकताच एक ऐतिहासिक सोयाबीन बाबतीत कॉन्ट्रॅक्ट साईन केलाय. हा कॉन्ट्रॅक्ट चीननं अमेरिकेसोबत साईन केलाय. अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश. चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा आयातक देश. आता चीननं काय केलाय करार की बाबा पुढच्या 3 वर्षापर्यंत चीन हा अमेरिकेतून दरवर्षी 250 लाख टन सोयाबीन आयात करणार आहे. याच्यामुळे झालं असं की जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारायला लागला, वधारायला लागला. आणि या पार्श्वभूमीवर की चीननं आयात शुल्क सुद्धा 10% कमी करण्याची घोषणा केली आहे सोयाबीनवर. मग याच्यामुळं झालंय काय की दुहेरी हा बूस्ट या ठिकाणी सोयाबीनच्या दराला मिळत आहे, ज्यामुळे जागतिक बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी या ठिकाणी आपल्याला आलेली दिसत आहे. ही तेजी जर रिफ्लेक्ट झाली देशातील सोयाबीनच्या बाजारभाव आणि जर सोयाबीनचा देशातील बाजारभाव सुधारला, वधारला, वाढला आणि बाजारभाव पातळी जर पुढच्या 2 आठवड्यात 30 नोव्हेंबरपर्यंत जर 4,500च्या आसपास पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं आहे स्पष्ट मत. आता विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते 4,500च्या आसपास भाव पोहोचला की तिथं आपण विक्रीचा विचार करू शकतात, पण फार लवकर भाव तिथं पोहोचणार आहे. आता भविष्यात देशातील बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो मग कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.